नमस्कार मंडळी, जय शिवराय. आज आपण आहोत मशीद बंदरच्या पश्चिमेला आणि या मशीद बंदर पश्चिमेला रस्त्याचं खोदकाम चालू आहे आणि ही सगळी मंडळी इथे जमा झालेली आहेत. इथले ऑफिसला येणारे काही कामगार वर्ग आहे, तिथला व्यापारी वर्ग आहे, काही महिला स्टाफ आहे आणि ह्या रस्त्याचं काम तिसऱ्यांदा केलेलं करण्यात येत आहे. दोनदा खोदलेलं, आता तिसऱ्यांदा खोदले आणि पंधरा ते वीस दिवस होऊन गेलेले आहेत. मी पत्रकार मंगेश आपलं स्वागत करतो आणि या बातमीचा बातमीच्या माध्यमातून करप्शनची पोलखोल करायची आणि जे बेजबाबदार अधिकारी आहेत बी एम सीचे त्यांच्यावरती प्रहार करायचा माझा उद्देश आहे. मी तुम्हाला दाखवतो, हे आता लोखंडी बॅरिगेट्स आहेत. हे बॅरिगेट्स उभे केले जातात, परंतु आता या दुकानात येण्या जाण्यासाठी स्टाफला हे टाकण्यात आलेले आहेत. दुकानं व्यापार ठप्प करू शकत नाही. वेळेत काम पूर्ण करणं आणि वेळेत संपवणं हे बी एम सीच्या अधिकाऱ्यांचं कर्तव्य असतं, परंतु नेहमीच चाल ढकल चालू असते. आपण बोलतो ना, मुंबई में रस्ते की खुदाई और और ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये बोलालच. रस्त्याची खोदकाम हे मुंबईमध्ये थांबत नाही, परिणामी वाहतुकीला अडथळा, पादचाऱ्यांना अडथळा हा होतच असतो. आपण त्यांच्याशी संवाद साधूया ज्यांना या रस्त्याच्या खोदकामाचा त्रास होतोय. सर जी नमस्ते, आपका स्वागत है.
नमस्कार
आप प्रॉब्लम फेस कर रहे हैं, ये सैयद मुकरी स्ट्रीट है, बी वार्ड का इलाका है, क्या एग्जैक्ट क्या प्रॉब्लम है, क्या बोलेंगे आप?
सर, आज ये तीन हफ्ता हो गया है और तीन हफ्ते से काम चालू हुआ है इनका. एक ही जगह पे तीन बार खुदाई हो चुकी है. हम लोग समझ नहीं पा रहे कि हमें बोला गया ना, कोई इन्फॉर्मेशन थी कि यहाँ पर खोद काम होने वाला है. वन फाइन डे सवेरे मॉर्निंग में आके देख रहे तो ऑलरेडी खुदाई चालू हो गई है, ना कोई इन्फॉर्मेशन थी. और सरप्राइजिंगली ऐसा है कि एक ही जगह पे तीन बार खुदाई हो रही है. आज थर्ड टाइम एक ही जगह पे खुदाई हो रही है, तो एक थोड़ा सरप्राइजिंग है कि ये डुप्लीकेशन ऑफ वर्क हो रहा है, ये क्या हो रहा है सब.
आपण या बुजुर्ग चाचांशी बोलूया. सर, आपका नाम, आपका परिचय बोलिए, आपका क्या रोल है यहाँ पर?
मैं मैं बद्री बाग ये हॉल है, इसका मैनेजर हूँ मैं.
हाँ,
मेरा काम है मैरिज अटेंड करने का, हॉल बुकिंग करने का. पूरा हॉल हमारा ये डिस्टर्ब हो गया. अभी कोई जो हमारा हॉल बुकिंग हो, हो नहीं रहा है.
कितने दिन से?
ये तीन वीक हो गया सर.
थ्री वीक्स हो गए.
हाँ, थ्री वीक काम टोटली बंद.
मंडळी, इथे एक बँकवेट हॉल आहे. इथे साखरपुडा, लग्न, मुंज, बारसा असं होतात. हा बद्रीबाग म्हणून हॉल आहे. इथे अनेक पुढारी देखील कार्यक्रमांना येत असतात. बी एम सीच्या मुकादमांचे रिटायरमेंटचे फंक्शन देखील इथे होत असतात. आता त्या हॉलच्याच मॅनेजरशी आपण बोललो. या ठिकाणी काही महिला भगिनी पण आहेत. ताई नमस्कार, काय काम करता तुम्ही इथे आणि कुठून येता?
नमस्कार.
इथे आल्यानंतर तुम्हाला नेमका काय त्रास होतो, काय सांगाल?
अ, इथे आमची ऑफिस आहे आणि तिथे आम अ, आमचे खूप मै महिला आहे तिथे काम करतात, स्टाफ आहे आणि ते वयस्कर पण आहे त्यामध्ये आणि प्रेग्नंट लेडी पण आहे.
स्टाफ आहे.
ते इथे कसं चालत येणार आणि कसं त्यांचं आम्हाला बघायचं ते, that is a big question.
Yes, महिलांचा हा गंभीर प्रश्न आहे आणि असंवेदनशीलता ही पालिकेच्या अधिकाऱ्यांची इथे दिसून येते. कॉन्क्रीटचा रस्ता करायचा आहे, पण तीन तीन वेळा रस्त्याचं खोदकाम करून नेमकं काय साध्य करायचं आहे? प्रत्येक कामामध्ये टक्केवारी खायची आहे का? ही हरामची कमाई बंद झाली पाहिजे, हा मुख्य उद्देश आहे. सामान्य नागरिक त्रस्त आहेत. चाचा, आपका आप क्या बोलेंगे? आप आपका क्या रोल है यहाँ पर? आपका कैसे आना हो आना हो?
मैं आदमजी बिल्डिंग की कमी का कमेटी मेंबर हूँ और यहाँ पे जैसा बताया तीन वीक से खोद काम करके रखा है। कोई व्हीकल आ नहीं सकते और कुछ नहीं। कोई इमरजेंसी अगर किसी की होगी तो एम्बुलेंस या फायर ब्रिगेड कोई यहाँ नहीं आ सकता है। ये इस प्रकार से खुदाई कर रखी है। और जैसा भाई साहब ने अभी बताया कि एक ही जगह पर तीन बार खुदाई चल रही है। पहले बोले बी एस टी वाले आ गए, अभी पाइप वाटर पाइपलाइन वाले आ गए और लाइक that. पता नहीं चलता है कि कुछ प्लानिंग से काम हो रहा है या फिर ऐसा अनप्लान्ड है। और यहाँ पे कोई बोर्ड भी नहीं लगाया है कि ये काम कितने दिन तक चलेगा। तो इस गली में जो भी ट्रांसपोर्ट वाले और सबके हैं, सब लोग खूब परेशान हो रहे हैं। मतलब सबका बिजनेस ठप हो गया है प्रैक्टिकली, क्योंकि कोई ट्रक वगैरह आ नहीं सकती, हाथ गाड़ी आ नहीं सकती है। तो सब ट्रांसपोर्ट वालों का और गोडाउन वालों का सबका काम ख़त्म बंद हो चुका है, कम्प्लीटली ख़त्म हो गया है मतलब। और ये बद्री बाग का जैसा बताया, उनके म-, आ, जो बुकिंग थी फंक्शंस वगैरह की, वो भी सब कैंसिल हो गई है।
या काकांनी अगदी महत्त्वाचा मुद्दा मांडला आहे. पुढे आग लागली या भागामध्ये किंवा काही मेडिकल इमर्जन्सी आली तर इथे ॲम्ब्युलन्स किंवा फायर ब्रिगेड अजिबात येऊ शकत नाही. आणि हा मतदारसंघ बलाढ्य राजकारणी जे राहुल नार्वेकर आपल्या महाराष्ट्र विधानसभेचे अध्यक्ष आहेत त्यांचा हा मतदारसंघ आहे. जर कुलाबा मतदारसंघ महाराष्ट्राच्या विधानसभेच्या अध्यक्षांच्या मतदारसंघात नागरी समस्यांचा हा बोजवारा उडाला असेल, उर्वरित महाराष्ट्रात चांद्यापासून बांद्यापर्यंत काय काय परिस्थिती असेल तुम्ही विचार करू शकता. आपल्यासोबत दुसरे आहेत जे परिस्थितीने ग्रासलेले आहेत, आपण त्यांच्याशी बोलूया. सर जी नमस्ते, आपका क्या रोल है, आप कहाँ से आते हो?
I'm in the managing committee of Adamji building, and uh, here they have been given no notice at all, and it's very difficult to even walk around, you know. It's like, you know, you have a fear of even falling down, you know. It's like uh, everybody is facing difficulties. Absolutely, uh, in every respect, it's a chaos, you know. And uh, I think things need to change very fast. That's all.
Yes, आपण देशाच्या आर्थिक राजधानीमध्ये राहतोय आणि ह्या बेसिक गोष्टींसाठी झुंज द्यावी लागते. आत्ताच या काकांनी आपल्याला बोललं इथे बोर्ड लावलेला नाही, फलक लावायचा हा नियम आहे. सरकारी नियमानुसार इथं काम कुठलं चाललंय, कशासाठी रस्ता खोदलेला आहे, त्याच्या ते कामाचा तपशील आणि कामाचा कालावधी हा लिहिला जातो. तो बोर्ड इथं दिसत नाही. हा देखील महत्त्वाचा मुद्दा मी दाखवू शकतो तुम्हाला. हे हे असे हे बी एस टीचे पाईप इथे आता हे चिरडलेले, हे शॉक लागण्याची शक्यता अजिबात नाकारता येत नाही. हे उघड्यावरती पडलेल्या वायर्स आहेत. हे लोखंडी बॅरिगेट्सवरती एखादा पडला तर गंभीर जखम होऊ शकते. हे लोखंडी बॅरिगेट्स बॅरिगेट्स बिल्डिंगमध्ये, सोसायटीमध्ये जाण्या येण्यासाठी लावलेले आहेत. व्यापाऱ्यांनी त्यांच्या स्टाफसाठी जाण्या यायला लावलेले आहेत. आता हातगाडी कामगार इथे उभा राहिला आहे, हा जेव्हा त्याला रस्ता मोकळा येईल तेव्हा जाईल. हा कष्टकरी समाज आहे. इथे कामगार आहेत चार आणि गोगलगाईच्या स्पीडने इथे हा कासव गतीने कारभार चालू आहे. हे चार कामगारांवरती हे काम चालू आहे. मग त्याला आता किती महिने लागणार आहेत ते बी एम सीच्या अधिकाऱ्यांनी स्पष्ट केलं पाहिजे.
आणि हा पण सगळं अडचणीत आहे बघा ते.
हां, आणि मग ट्रान्सपोर्ट व्यावसायिकांना त्यांचा माल हा रस्त्यावरती ठेवायला लागलेला आहे.
ते पण सांगा.
हा आपण बघू शकता रस्त्यावर ठेवलेला माल आहे. इकडे ट्रान्सपोर्टच्या गाड्या ट्रान्सपोर्टच्या गाड्या लोडिंग अनलोडिंग हा इथे प्रकार चालू असतो. माथाडी कामगार अण्णासाहेब पाटलांनी इथं कामगारांसाठी रणशिंग फुंकलं, तो माथाडी कामगार चौक इथे हाकेच्या अंतरावरती आहे. आणि ओझी वाहून नेणारे कामगार आहे बघा, हे आता वयस्कर आहेत कामगार, हे ओझी वाहून नेत आहेत. हे ओझ्या सकट जर पडले, होलपाटले तर त्यांच्या जीवाची काही किंमत नाही, माणसाच्या जीवाची काही किंमत नाही. तर आपल्यासोबत हे ट्रान्सपोर्ट चालक मालक संघटना असो किंवा इथले एक मेहुलबाई म्हणून आपल्यासोबत आहेत ट्रान्सपोर्टच्या संबंधित असलेले, त्यांच्याशी आपण बोलूया. मेहुल जी, मुझे ये बताइए, कामगारों को क्या तकलीफ हो रही है, कामगार कैसे तकलीफ बर्दाश्त कर रहे हैं, आप क्या बोलेंगे ट्रांसपोर्ट बिजनेस के ऊपर इसका क्या इफेक्ट हो रहा है ये रास्ते की खुदाई का?
ट्रांसपोर्ट का ऐसा प्रॉब्लम हो रहा है कि जहाँ पे हम पाँच छः गाड़ी भर रहे थे, आज दिन में वो वो एक या दो ही गाड़ी भर पा रहे हैं हम लोग। और लेबर लोग को मटेरियल लेके आने के लिए और लेके जाने के लिए बहुत तकलीफ हो रही है। वो गाड़ी में लोडिंग ही नहीं कर पा रहे ठीक सही ढंग से, बहुत प्रॉब्लम हो रहा है। आज ये एक महीने से हम लोग एक प्रॉब्लम झेल झेल रहे करके।
या मशीद बंदर भागामध्ये, मशीद बंदर पश्चिमेला फिशिंग मटेरियल विकलं जातं, जे की इथं हे फायर अँड सेफ्टीचे काही त्यांचे कॉस्ट्यूम पण असतात, ते विकले जातात. आणि त्या दुकानात जर जायचं असेल तर ही अशी कसरत करावी लागते. हे लोखंडी बॅरिकेड्स इथे उभे केलेले आहेत. याच दुकानाचे मालक आहेत मुस्तफा भाई, आपण त्यांच्याशी बोलूया. मुस्तफा भाई नमस्ते, आप क्या बोलेंगे, आपको क्या प्रॉब्लम फेस आप करना पड़ रहा है?
नमस्ते. जी, हम लोग तो ठीक है, हम लोग रोज़ चले जाते हैं, बट कोई कस्टमर आता है शॉप पे, अगर वो गिर गया तो उसका रिस्पॉन्सिबिलिटी कौन लेता है? यहाँ पे इतना टाइम से समझो तीन हफ्ते से खोद के रखा है, कस्टमर इधर ऊपर से जा रहा है, अगर वो स्लिप होके गिर गया तो उसका रिस्पॉन्सिबिलिटी कौन लेता है? तो जित
एक्झॅक्टली मुस्तफा भाईंनी जो मुद्दा मांडला, घुमून फिरून एकच विषय आहे, इथून जाणाऱ्या येणाऱ्या लोकांच्या जीवाशी हा खेळ आहे आणि त्यांच्या जीवाचं काय बरं वाईट झालं तर बृहन्मुंबई महानगरपालिकेचे मुख्य आयुक्त भूषण गगराणी त्याची जबाबदारी घेणार का? किंवा जे तथाकथित मुंबईचे पुढारी आहेत, जे महापालिकेमध्ये मुख्यालयामध्ये खुर्च्या उभवत असतात, ते पुढारी घेणार?
प्रेक्षकांनो, ज्या जे तुम्ही तुमच्या मुंबईमध्ये समस्या भोगताय त्याच्याबद्दल तुमच्या देखील कमेंट बॉक्समध्ये तुम्ही समस्या मांडा. जय शिवराय. अंतिमतः एकच अनुत्तरित प्रश्न आहे, बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या खजिन्याची उधळपट्टी थांबणार आहे का आणि रस्त्याचं होणारं वारंवार होणारं खोदकाम थांबणार आहे का? जय शिवराय.